हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना thank you so much, कारण आज आहे बड्डे आणि तुम्ही सर्वांनी रात्रीपासून खूप विश केलेलं आहे मला. पण आज आम्ही चाललेलो आहोत गणेशपुरीला. बड्डे म्हणून स्पेशल नाही, आम्हाला जायचंच होतं दर्शनासाठी, तर म्हणून आम्ही चाललेलो आहोत. तर चला बघूया आपल्यासोबत कोण कोण आहे आणि तिकडची धमाल पण बघायची असेल तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
स्टार्ट.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
In 400 meters, turn right onto National Highway 848.
अशा प्रकारे आपण पोहोचलेलो आहोत मंदिराजवळ, बघू शकता तुम्ही. चला, तर चला आता आपण जाऊया मंदिरामध्ये. I I. मस्त दर्शन झालेलं आहे. आता दर्शन घेऊन आम्ही पुढे निघतोय. आता आपण चाललेलो आहोत इथे गावदेवी मंदिर आहे गणेशपुरीला.
आता असे कसे एक दे.
स्टॉल टाकले का कोणी गेले? स्टॉल टाकले तिथे पोलीस केवढे.
दादाला
पाहिजे.
हा बापरे. काहीच इथे आम्ही घरून इटल्या आणलेल्या, त्यांना वाटलं स्टॉल टाकलाय, बाहेरची पब्लिक पण जमा झाली बघा. काहीच बघा जरा.
या थोडा टाका, या थोडा टाका.
ब हिचा वाढदिवस आहे बघ.
या काला काला इथे काही करा ना.
ए ब. कढीपत्ता आहे, कढीपत्ता आहे. ब हिचा वाढदिवस आहे.
बर्थडे शुभेच्छा दे तिला.
शुभेच्छा दे तिला.
लगीन करायचा.
अरे लगेच
लगेच आहे.
लगीन केला, पोरा बाला झाला, आता वाढदिवस. आता काय, आता काय 10 गेलं ना 5 राहिलं, ते पण जायला आलं.
वाढदिवस का करावा? 30 गेलं, 30 राहिले.
नाही, तिथं सगळं येत आमचं गेलं, मग आमचं गेलं.
वा वा, याची
चल.
अशा प्रकारे तू नाही खाणार का? बर्थडेचा उपवास. अच्छा.
बचा कसा इंटरव्ह्यू वाटला तुला? 30 गेलं, 30 राहिलं.
ओय.
असं कर, असं कर, असं कर.
ए, पाणी दे रे. काहीच इथे खूप सारे पोलीस आले. अरे अरे अरे, पोलीस पोलीस. आमची आई बोल दे बोला, पैसे दे, पैसे मागते ना.
दे. जाऊन आलो मी सकाळची येत होता होता मी दर्शन घेतलं नाही ते जायचं.
पाणी क्लिअर आहे, पाणी क्लिअर आहे.
मग.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे सर्व.
घेतले ना.
आता गणेशपुरीवरून आम्ही निघालेलो आहोत. मस्त नदी आहे, दाखवतो आम्ही तुम्हाला. शिर्डीला जायचं आहे आम्हाला, मिनी शिर्डी. मस्त नदी. कुठे?
राईट साईडला बघ.
हो, चला.
शिर्डी.
खाली जा.
मग त्यात.
मस्तपैकी मिनी शिर्डीला पण आलो होतो आता. लगेच दर्शन.
आज आमच्यावर देव प्रकट होती.
गुंजाबाई की रसोई मस्त ना प्रकारे मस्त की आरती आरती मस्त पोहोचलोय शिर्डीला. सगळे देवस्थान झालं ना.
हो.
हा, म्हणजे 5 मंदिर आम्ही कंप्लीट करणार आहोत जाताना. चला.
चाची, तुला कसं वाटतंय तुझ्या बर्थडेच्या दिवशी तुम्ही एवढे देवस्थान केल्यात?
मला जाम मस्त वाटलं. सगळ्याच देवांना भेटलो. आता तिकडे बघ.
मग बर्थडेच्या दिवशी एवढा भारी वाटतंय.
तिचा बर्थडे एवढा मोठा मस्त की सेलिब्रेशन होईल एवढं मला माहीत पण नव्हतं. पण मला 3 दिवसा आधीपासून रोज सरप्राईज भेटत वेगवेगळे.
आता आमची चाची थोड्याच वर्षात डोकरी होणार आहे.
अर्धा बाई गेली, आता अर्धा बाई बाकी आहे.
तर मग अशी बघा नवरा किती काळजी घेते बायकोची.
इथे पालखी आहे बघ.
असं तरी पादुकांचं दर्शन भेटलं.
तिथे काय? ते काय ते?
अरे नदी पण आहे मस्त ती बघ.
नदी बघ कशी भारी आहे ना, ती बघ कशी आहे.
चला इथं राहते. थांब, मी इथून आलो.
इकडं नको. मी घाबरलो, मला वाटलं कोण आहे.
हम्म? हे बघ किती मोठा
पाटा जात आहे बघ.
दिसतंय. हे दिवे.
दिवे, मटके.
उदूला आता बदक दिसले ना उदू? उदू सारखं सेम मग.
भारी आहेत मस्त ते बघ, आवाज करतात.
अरे वा, इथे आहेत. उदू मस्त आहे. सर्व देव आहेत.
मस्त वाटतं ना?
हम्म.
गणपती, शनी मंदिर.
शनी मंदिर ओपन असतो ना त्याची?
इकडे दर्शन झालेलं आहे. इकडं गुरुचे स्थान बघू शकता, लिंबाचं झाड आहे. चला, वाटाणा भात, भाकरी. काढू कसं वाटतं? काटूला चिकनची आठवण आले.
कौशल आवाज देता मी तुला पोरा.
दादा, काय कमी आहे?
मीठ कालवला.
दादा दा
हा मीठ कालवला.
मग
मग तू घे ताट, ये घे, याच्या घे भात.
भाकर बरोबर. चला, इथं हर्षनी रोट्या ऑर्डर केल्यात, आम्ही आहे तेच खातो. चला.
नाही, तिथं बस.
गाय तिथं सगळी जेवायला बसल्यात आणि पावसाने जोर यो शेतावर.
हे इथं जवळपास कोणतं शाळा असेल सांगा.
इव इव
आणि रागा लागे आता.
बाबा पूर्ण भिजलो. आणि आमचा छोटा पॅकेट. ए बाबू, इव.
ते आता कुशुलीला चला बोलतोय.
बघ ना, नवरा बघ तुझा. गाड्या तिथं ऊन होतं कौशान जेवायला बसलं असं पाऊस ना. घे वाटाणा बाबू, वाटाणा घे बाबू,
वाटाण्याचा गोल जाणार जे उरू नको तना तना.
कुठं घातलं ते एरिया?
बाबू वाटाणा घे.
वटाणा एक दोन. मीठ वापस टाकलं तुम्ही. मीठ काय करत?
तर आता मस्त की आम्ही जेवण केलं आणि आता आम्ही इकडे निघतोय घरी.
त्याला विचार गाडी कुठली आहे तुझी?
बघू तुझी गाडी कुठली आहे? तुझी नवीन गाडी कुठली घेतली? त्याचं नाव काय गाडीच्या? त्या गाडीमध्ये तुझी कुठली गाडी आहे? नाही, त्या गाडीत कुठली गाडी आहे तुझी?
नाही सांगू. थार गाडी आहे ना.
आठवतोय तो, आठवत नव्हता ना बेटा. दमला माझा पोऱ्या. चला, तर आता वज्रेश्वरून आपण पोहोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तीपीठ. तर चला, हे आपल्याला बघायचे आज. खूप छान.
बघ हत्ती वर.
चला, गड किल्ले. तर चला, आपण आता आतमध्ये जाऊया. जाऊया आपण आतमध्ये.
In 150 meters.
बघू शकता इतकं सुंदर मस्त बघू शकता तुम्ही. मानाचा वजरा. तर चला, बघू शकता मस्तपैकी असं आपण दर्शन घेतलेलं आहे आणि
पप्पाला तरी माहिती आहे का?
Turn left.
असं भेटलेलं आहे आपल्याला.
Turn left. In 150.
नको ग, माझ्याकडे घरी आहे तो देतो तुला. माझ्याकडे घरी आहे तू घे.
तिथे उभं राहा, मी इथून येतो. चालू. असं निसर्गाचं वातावरण आणि खूप छान असं मस्त व्ह्यूज आहे आणि तो मला खास म्हणून माझ्या बड्डेच्या निमित्ताने, माझे बड्डे घरात हॉटेलमध्ये सेलिब्रेशन करण्यापेक्षा आज तर मस्त माझा बड्डे सेलिब्रेशन झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन झालं, वज्रेश्वरीचं दर्शन झालं, गणेशपुरीला गेलो तिथेच बाबांचं दर्शन झालं. असे खूप सारे व्ह्यूज बघायला भेटले, भारी वाटलं मला.
अरे तू तिकडे कर, ह्यो इकडे कर. लेफ्ट साईडला लेफ्ट वाला कर, राईटला राईट. सूर्याला नको करू.
अरे वा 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 वा, याचा फोटो काढा. खूप मस्त असं व्ह्यूज आहे, एकदम शांतता आणि एकदम स्वच्छ वातावरण आहे इकडं. खरंच आपल्या महाराजांचंही मंदिर असं खूप सुंदर पद्धतीने बघायला मला तर खूप आवडलं. तुम्हालाही जर बघायचं असेल तर नक्की इथं व्हिजिट करा आणि फॅमिली सकट या. खूप सारी माहिती वगैरे आहे तिथे. सगळ्या गोष्टी आपल्याला ज्या ज्या माहिती नाहीत त्या आपल्याला माहिती पडतील, आपल्या मुलांना माहिती नाहीत त्या गोष्टी मुलांना माहिती पडतील. तर चला आता आपण निघूयात, जाऊया. तर बघू रस्त्यात अजून काय भेटलं तर थांबूया, तर निघूया.
अरे ये मैत्रिणी किधर आ गए?
बघा मस्त की स्वाद येतो पाण्याचा. हो चलो आता घरी जायचे आपल्याला आणि मस्त व्ह्यू. तर आम्ही घरी आलो आणि आता इकडे रेडी झालेलो आहोत आणि आता आम्ही परत निघालेलो आहोत. ते कुठे झालं बड्डे सेलिब्रेशन करायला चाललेलो आहोत मी, कारण घरी असं बड्डे सेलिब्रेशन केलेलं म्हणजे सगळे बाहेरचे येऊन तोच बड्डे सेलिब्रेशन झालेला, घरातनं असं केलं नव्हतं आम्ही. तर आम्ही ठरवलं की हॉटेलमध्ये जाऊया. जास्त नाही काय, कारण की खूप थकलेलो आहोत, त्याच्यामुळे जाऊया आपण, जेवण वगैरे करू, केक सेलिब्रेशन करू आणि मग येऊया. चला आता आम्ही निघतोय. डिसाईड तर नाही अजून, पुढे गेल्यावर बघूया आपण कुठे जायचं ते. तर आता आम्ही आलेलो आहोत आरेना फॅमिली रेस्टॉरंटमध्ये. तर चला जायचं, चला.
आता हॉटेलवरून आम्ही घरी आलेलो आहोत आणि घरी आल्यानंतर माझ्यासाठी सरप्राईज आहे, तर ते सरप्राईज आता मी काय ओपन करत नाही, पण मी तुम्हाला दाखवते. तर हे सगळे सरप्राईज आहे, पण सरप्राईज आता मी ओपन करत नाही, तुम्हाला ओपन मी फोटोमध्ये दाखवणार काय काय ते. पण thank you so much. एक युवांशकडून आहे, एक विहानकडून आहे, एक विहानच्या पप्पांकडून आहे. तर असे हे सगळे गिफ्ट आहेत आणि thank you so much सगळ्यांसाठी. फोटो करा. आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत असेच नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.